स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या आवडत्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. निवडणुकीचे कालपासून फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू झाली. अनेकांनी मला सुचवलं की फॉर्म कसा भरायचा किंवा त्याच्या संदर्भातली जी माहिती आहे ती तुम्ही देत आहात, तर त्यासोबत लागणारे कागदपत्र किंवा विहित नमुने हे कसे असतील याची माहिती आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. तर तीच माहिती मी आज आपल्याला आजच्या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी आपण आत्तापर्यंतही Ketan Khore Patil हे आपले यूट्यूब चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे. तसा 30-35 पानांचा हा एक GR जो आहे तो शासनाचा आलेला आहे. त्याच्यामध्ये विहित नमुन्याचे अर्ज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचे, सदस्य पदाच्या म्हणजे नगरसेवक पदाच्या उमेदवाराचे, नगरपंचायत आणि नगरपालिका यांच्यासाठीचे आलेले आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जे प्रभाग अ आणि ब म्हणजे दोन जागा जिथे असतील तिथं अ ब अशा पद्धतीचे सिक्वेन्स त्यांना प्रत्येक जागेला जी आहे ती द्यायची आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र सादर करताना तुम्हाला एका जागेसाठी एका व्यक्तीकडून मॅक्सिमम 4 फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे आपण एखादा डमी फॉर्म भरतो, एखादा पक्षाचा भरतो किंवा अपक्ष भरताना 2 फॉर्म भरतो. त्याच्यासाठी आपल्याला 4 2 + 2 म्हणजे 4 उमेदवारी अर्ज जे आहे एका जागेसाठी भरता येणार आहे. म्हणजे अ मध्ये तुम्ही लढत असाल तर अ मध्ये तसे 4 फॉर्म तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर जर आपण एखाद्या प्रभागात निवडणूक लढत असू तर ती लढताना अ किंवा ब या दोन जागा असतील तर आपल्याला एकाच ठिकाणी लढता येणार आहे, दोन्ही ठिकाणी लढता येणार नाही. आणि तसं शपथपत्र आपल्याला जर दोन ठिकाणी फॉर्म भरले तर द्यायचं आहे. आणि जर तुम्ही ते शपथपत्र लेखी म्हणजे दिलं नाही आहे की मी अ मध्ये लढणार की ब मध्ये लढणार, तर आपल्याला जो पहिला फॉर्म ज्या कॅटेगरीत भरलेला आहे त्या कॅटेगरीमध्ये आपली उमेदवारी अर्ज जी आहे ती व्हॅलिड ठेवला जातो. त्यानंतर मतपत्रिका ज्या आहेत त्या नगराध्यक्ष पदाकरता फिक्का गुलाबी कलर आहे आणि सदस्य पदाकरता अ साठी पांढरा, ब साठी फिक्का निळा कलर जो आहे, नगरपंचायतींसाठी तो पांढरा कलर सदस्यांसाठी आहे. त्यानंतर पहिली मतपत्रिका जी आहे ती नगराध्यक्षाची या ठिकाणी असणार आहे, म्हणजे बॅलेट जो आपला EVM machine आहे त्याच्यावर. आणि त्याच्यानंतर 2 नंबरला अ आणि ब असे जे आहेत त्या उमेदवारांच्या, नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या ज्या आहे त्या असणार आहे. त्यासोबत मी तुम्हाला एक खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही Online फॉर्म जो आहे तो भरू शकता. परंतु तो भरताना काळजी काय घ्यायची ही माहिती मी तुम्हाला आता देतोय, कारण काळजी घेणं फार गरजेचं आहे. तुम्हाला नामनिर्देशित पत्र जे आहे त्याच्यातील एकही रकाना म्हणजे एकही कॉलम रिकामा ठेवायचा नाही. जर एखाद्या ठिकाणी काही नसेल तर तिथं निरंक तुम्हाला स्पष्टपणे नमूद करायचं आहे, नाहीतर असा उमेदवारी अर्ज आहे तो बाद होण्याची शक्यता असते. दुसरं, ज्या प्रभागातून निवडणूक लढायची आहे त्या प्रभागाचा क्रमांक आणि जागा क्रमांक स्पष्टपणे नमूद करायचा, म्हणजे अ आहे की ब येते. त्यानंतर उमेदवार सूचक ज्या यांचे नाव ज्या प्रभागाच्या मतदार यादीमध्ये आहे त्या प्रभागाचा अनुक्रम क्रमांक व मतदार यादीचा भाग क्रमांक व अनुक्रम क्रमांक नमूद करणे गरजेचे आहे. दोघांचाही तो आपल्याला नमूद करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अपक्ष उमेदवार असो किंवा पक्षाचा एखादा पुरस्कृत उमेदवार असो, त्यांना 3 चिन्हांची निवड करायची. पक्ष म्हणजे ज्यांना AB form आहे त्यांच्यासाठी ही बाब नाही आहे. अपक्ष व पक्षाने पुरस्कृत केलेलं म्हणजे एखाद्या ठिकाणी पक्षाला उमेदवार नाही मिळाला आणि त्यांनी सांगितलं तो पुरस्कृत आहे, त्याला 3 चिन्ह जे आहे चॉईसनुसार त्या 3 चिन्हांची जी आहे ती माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर उमेदवार दुसऱ्या प्रभागातील असल्यास त्याबाबतचा सोबत उतारा म्हणजे त्याचं जे मतदार यादीत नाव आहे त्याची जी माहिती आहे ते जोडणं तुम्हाला 100% गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शपथपत्र म्हणजे ज्या सूचना आहेत आपल्याला जी माहिती भरून द्यायची, ॲफिडेविट करायचं आहे, मग त्या नोटरी म्हणता येईल आपल्याला, शक्यतो नोटरी केलेल्या कधीही चांगल्या. तर त्या नोटरीमध्ये आपल्याला आपल्यावर असलेले कर्ज, बंधपत्रे, भाग म्हणजे आपल्या शेअर्स जे आहेत त्याची माहिती जी आहे ती तपशीलवारपणे आपल्याला द्यायची, डिटेल माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर आपलं समजा तुम्ही स्वतः उमेदवार असाल तर तुमची पत्नी आणि मुले, आणि पत्नी उमेदवार असेल तर मुले आणि तुम्ही स्वतः, अशांची जी माहिती आहे ती संपत्तीची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी ही कंपल्सरी जी आहे ती घोषणापत्राप्रमाणे द्यावीच लागणार आहे. त्यानंतर आपण आता बघूया की ज्या पद्धतीने आपल्याला नामनिर्देशन पत्र भरायचं आहे ते भरत असताना तिथं आपल्याला माहिती नेमकी काय काय द्यायची आहे. तर ही माहिती देताना सदस्यपदाकरता नगराध्यक्ष सदस्यासाठी बऱ्यापैकी सेमच माहिती आहे. त्याच्यामध्ये आपली नगर परिषद नगरपंचायतचा कॉलम येईल, प्रभाग क्रमांकाचा कॉलम येईल, प्रभाग क्रमांकाचं नाव, प्रभागाचं नाव जे असेल ते येईल. त्यानंतर उमेदवाराचे नाव, वडिलांचे नाव, तुम्ही पुरुष आहात, स्त्री आहात, लिंग, जन्मतारीख व वय, व्यवसाय तुमचा जो आहे तो, संपूर्ण पत्ता, पोस्टाचा पत्ता जो आहे तो, <coughs> त्यासोबत उमेदवाराचा मतदार यादीतील तपशील, नाव, भाग क्रमांक, यादी भाग क्रमांक, अनुक्रम क्रमांक, त्यानंतर उमेदवार कोणत्या प्रवर्गातून येतो, म्हणजे राखीव जागा असेल तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, ही माहिती जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. महिलांकरता राखीव असेल तर त्याची माहिती द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या सूचकांचे डिटेल द्यायचे आहे. त्या सूचकाचे नाव, प्रभाग क्रमांक, यादी भाग क्रमांक, अनुक्रमांक, त्याची सही किंवा अंगठा जो आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला वयाचं एक घोषणापत्र करून द्यायचं आहे की तुम्ही इतक्या इतक्या वयाचे आहात, तुम्ही नगरपंचायत नगरपालिकेचे ठेकेदार नाही आहात किंवा तुमच्याकडे कोणती थकबाकी नाही आहे, अशा पद्धतीचं तुम्हाला घोषणापत्र द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चिन्हांच्या बाबतीतलं एक घोषणापत्र द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या बाबतीत एक नामनिर्देशन पत्राचं एक समजा त्या याच्यामध्ये घोषणापत्र जे आहे ते द्यायचं आहे. त्यासोबत तुम्हाला इतर जी माहिती आहे त्याच्यामध्ये मग जी इतर माहिती भरायची त्याच्यामध्ये गुन्हेगारी तुमची जी आहे तिचा काही रेकॉर्ड आहे का, अपत्यांची संख्या किती, तुमच्या शिक्षणाची जी काय पात्रता आहे ती माहिती द्यायची आहे. अशा पद्धतीचे तुम्हाला या सगळे जे कॉलम्स आहेत ते भरायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो कॉलम आहे तो कॉलम म्हणजे तुम्हाला जे नोटरी द्यायची आहे किंवा जे ॲफिडेविट द्यायचं आहे ते देत असताना तुमचं वार्षिक उत्पन्नाचा तपशील जो आहे तो द्यायचा आहे. त्यानंतर तुमची जंगम मालमत्ता जी आहे तिचा सगळा तपशील द्यायचा आहे. मग तुमच्या बँकेतल्या ठेवी असतील, तुमच्या कर्ज असतील, वित्तीय समजा राष्ट्रीय बचत LIC वगैरे जे असेल ते असेल, त्याच्यानंतर सोन्याची माहिती असेल, गाड्यांची माहिती असेल, तुमच्या जमिनीची माहिती असेल, तुमच्या घराची माहिती असेल, हे सगळे वेगवेगळ्या पद्धतीचे कॉलम त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. हे सगळं देत असताना तुम्हाला काही नोटरी त्या ठिकाणी करायच्या आहे. 1 ते 2 नोटरी आपल्याला ज्या आहे त्या या ठिकाणी 100% करावं लागणार आहे. या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या तुम्हाला Online मिळणार आहे. त्याची लिंक मी तुम्हाला या ठिकाणी खाली दिलेली आहे. आणि सर्वसाधारण जागेसाठी तुम्ही लढत असाल तर तुम्हाला 2000 रुपये जे आहे अनामत रक्कम ती आहे. राखीव जागेसाठी असाल तर 1000 अनामत रक्कम आहे. त्यानंतर मतदार असल्याबाबतचं सत्यपत्र जे आहे, सत्यप्रत ती तुम्हाला जोडायची आहे. अपत्यांबाबतचं स्वघोषणापत्र जोडायचं आहे. नॅशनलाइज बँकेचं जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्या नॅशनलाइज बँकेची जी तुमचं बँक पासबुक आहे त्याची कॉपी द्यायची आहे. त्यानंतर मालमत्ताची जी माहिती आहे ती द्यायची आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीची नोटरी तुम्हाला करून द्यायची आहे. कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी यासोबत जर कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर तुम्हाला त्या व्हॅलिडिटीचं जी रिसीट आहे ती द्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला फॉर्म भरल्यापासून दररोज खर्च जो आहे त्याची माहिती तुमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे द्यायची आहे. रोजच्या रोज ती माहिती देण्याचं हमीपत्रही तुम्हाला द्यावं लागणार आहे. 17/11/2025पर्यंत तुमचं वय 21 पूर्ण झालेलं पाहिजे. आणि नगरपालिकेच्या ज्या वेगवेगळ्या NOCs आहेत किंवा निवडणूक प्रतिनिधी, मतदार प्रतिनिधी, मतमोजणी प्रतिनिधी नेमण्यासंदर्भातली जी माहिती आहे त्या सगळ्या द्यायच्या आहे. काल राज्यभरातून 300 ते 400 लोकांनी कमीत कमी Online अर्ज भरल्याचं माहिती जी आहे ती समोर येते आहे. परंतु आपण Online अर्ज भरताना आपली चूक होऊन देऊ नका आणि एखाद्या तज्ज्ञाकडून तो Online अर्ज भरलेला आहे त्याची माहिती घ्या. शक्यतो Online कॅफे, सेतू कार्यालय याच्यातून तुम्ही फॉर्म जो आहे तो Online भरू शकता आणि तो सबमिट करण्यापूर्वी त्याची माहिती भरा. आणि हो, माझा एक प्रामाणिक सल्ला राहील की आपण एक ऐवजी 2 उमेदवारी अर्ज भरा. म्हणजे एखादा डमी अर्ज भरा, जर आपल्याला काही क्युरी वाटली तर 100% एखादा बाद झाला तर दुसरा अर्ज आपला जो आहे तो राहण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचा जो सूचक आहे ना, त्या सूचकाने फक्त तुमच्या अर्जावर जी सही केलेली पाहिजे. जर त्यांनी तुमच्या अर्जावर पण सही केली आणि दुसऱ्याच्या अर्जावर पण सही केली आणि उमेदवारी अर्ज भरताना दुसऱ्यांनी तुमच्या पहिले भरलेला असेल तर तुमचा जो अर्ज आहे तो बाद होण्याची शक्यता असते. ही माहिती तुम्हाला कोणीच देणार नाही. त्यामुळे आपलं Ketan Khore Patil चॅनल हे आपण Subscribe करावे आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करावा आणि उमेदवारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.